रानबाजार या वेबसिरीजमुळे घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री माधुरी पवार आता स्टार प्रवाहाच्या Yed Lagla Premach या मालिकेत झळकणार आहे. तिच्या जबरदस्त एंट्रीचा प्रोमो नुकताच सर्वांसमोर आला आहे. हातात डिझायनर अंगठी, कडा, डोळ्यात हटके गॉगल अशा डॅशिंग लुकमध्ये माधुरीने या मालिकेत एंट्री घेतली आहे. निकी मंजिरीमध्ये वाद होतो आणि शेवटी मंजिरीला त्रास दिल्यामुळे राया निकीची गाडी जाळून टाकतो, असा प्रसंग या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. शुक्रवारी अकरा एप्रिल रात्री दहा वाजता हा जबरदस्त सीन प्रेक्षकांना मालिकेत पाहायला मिळणार आहे. प्रेक्षक आता माधुरीच्या एंट्रीची आतुरतेने वाट पाहत आहेत. Yed Lagla Premach ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर रोज रात्री दहा वाजता प्रसारित केली जाते. यामध्ये मंजिरी हे पात्र पूजा बिरारी तर राया हे पात्र अभिनेता विशाल निकम साकारत आहे. पूजा आणि विशालसह नीना कुलकर्णी, अतिश नाईक, संग्राम साळवी अशी तगडी कलाकार मंडळी Yed Lagla Premach या मालिकेत पाहायला मिळत आहे. तर माधुरी पवारला Yed Lagla Premach या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.